सांगावं लागेल की ज्या वेळेला शैलाताई जिल्हा परिषदला निवडून आल्या त्यावेळेला आपल्या तालुक्याला अध्यक्षपद नाही, पण आपल्या तालुक्याला उपाध्यक्षपद देण्याच्या संदर्भात पक्षाच्या स्तरावर चर्चा चालू होती. आम्ही निर्णय घेणारे सगळे लोक बसलो आणि रात्रीच्या वेळेला मला माझ्या वडिलांचा फोन आला की मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायची संधी होती, इच्छा होती, मला माझ्या आयुष्यामध्ये होता आलं नाही, पण माझ्या मित्राची सून शैलाताईंना तुम्ही त्या ठिकाणी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद करा अशी माझी इच्छा आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी माझ्या निर्णयामध्ये थोडासा बदल करून शैलाताईंना त्यांचं नाव सुचवलं आणि सांगितलं की जिल्ह्याचं महिलांसाठीच अध्यक्षपद होतं ते ते आमच्या तालुक्याला द्या, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे. त्यांनी पाच वर्ष चांगलं काम केलं आणि त्याच्यानंतर शिवाजीराव आणखीन एक चूक माझ्या हातामधून झाली की ज्या वेळेला साखर कारखाना आपण काढला त्यावेळेला जे काही राजकीयमध्ये ते झालं बदला बदल, त्याच्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील दोन हजार चार साली शिवसेनेमधून खासदार झाल्याच्या नंतर कारखान्याचा त्यांनी राजीनामा दिला चेअरमन पदाचा आणि कोणाला चेअरमन करायचं त्यावेळेला खरा तर अधिकार दोन व्यक्तींचा म्हणजे एकाच व्यक्तीचा होता, तो म्हणजे शिवाजीरावांचा. पण त्यावेळेला दुसऱ्या माणसाला संधी दिली आणि त्याच्यानंतर पाच वर्षाच्या नंतर पुन्हा एकदा ज्या वेळेला कारखान्याचं चेअरमन करायची वेळ आली त्यावेळेला मी शिवाजीरावांना पुण्याला बोलून घेतलं. ऋषीला, ऋषी होता बरोबर, आपण जेवलो एकत्र आणि तुम्हाला मी शब्द दिला होता की शिवाजीराव उद्या तुम्हाला कारखान्याचं अध्यक्षपद स्वीकारायचंय, पण समोरच्या माणसाने थोडं आकांड तांडव केल्यामुळं माझ्या हातामधून कळत न कळत चूक घडली आणि शिवाजीरावांच्या ऐवजी पुन्हा त्याच माणसाला दुसऱ्यांदा संधी त्या ठिकाणी दिली. शिवाजीरावांची एकट्याची नाराजी नाही झाली, गावाची नाराजी झाली. आणि त्या नाराजीमधून म्हणजे गावानं केलेलं योगदान, कुटुंबानं केलेलं योगदान, कार्यकर्त्यांनी केलेलं योगदान, या सगळ्या गोष्टी असताना देखील राजकारणामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात. काही सगळ्याच गोष्टी बरोबर असतात असं नाही. मी स्पष्टपणानं कबूल केलं की माझी चूक झाली आणि त्याचे परिणाम मला जे काही आता भोगायला लागले निवडणुकीमध्ये, मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, शिवा म्हणजे शिवाजीराव आढळराव मी अलग अलग झालो, पण अशा प्रकारचं राजकारण आम्ही कधी केलं नाही. आणि या वेळेला मात्र ते घडलं. पण झालं गेलं गंगेला मिळालं. मी त्या दिवशी सुद्धा मेळाव्यात सांगितलं. म्हणजे माझी ना तर पारगावकरांच्या बद्दल नाराजी आहे, ना तर माझी कुठल्या समाजाबद्दलची नाराजी आहे, पण आपल्या गावानं या तालुक्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून जी मदत केली ती मदत माझ्यासारख्याच्या सतत लक्षामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि पुढं आणखीन काही गोष्टी आहेत, पण त्या आता सगळ्याच गोष्टी जाहीर नाही बोलतायत. फक्त शिवाजीराव मला तुम्हाला एवढंच सांगायचं, त्र्याहत्तर वय म्हणजे काही जास्त नाही. हे तर वय खरं मोठ्या पदावर जाण्याचं वय. देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती पाहिले ते काय फार तरुण तरुण वयात होतात असं नाही. आणि म्हणून एक प्रकारची काही नाराजी, एक प्रकारचा काही विषाद मनामध्ये असेल तो तुम्ही काढून टाका. कारण शेवटी परमेश्वराने आपल्या हातामध्ये जे कार्य सोपवलेलं असतं ते कार्य पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं असतं.